हा जो क्षण आहे तो खरंच खूप अ, अविस्मरणीय क्षण आहे माझ्यासाठी पण. तर या जगात काहीही शक्य आहे, फक्त तुमच्यामध्ये ती जिद्द असली पाहिजे, अंगात फक्त ती चिकाटी असली पाहिजे की अरे चला होऊन जाईल, करूया आपण. बरेच असे उंच शिखरं आहेत. I don't want to limit myself till here. आपल्याला खूप अजून पुढे खूप अजून पल्ले गाठायचे.
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात राजदीप घरत नाही करणार, आजच्या ब्लॉगची सुरुवात राज पाटील करेल. तर राज, आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला भेटणार आहे ते सांग.
नमस्कार, सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एक स्पेशल इव्हेंट पाहायला मिळणार आहे, एक स्पेशल चाइल्डचा, ज्याचं नाव आहे प्रितीश शिरसाट आणि तो आजच्या चॅनलमध्ये आहे Atal Setu to gateway of India swim करणार आहे. तर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच आपले ब्लॉग्स बघत राहा. जय शिवराय.
जय शिवराय. ब्लॉग पूर्ण बघा. आणि आता सध्या आहोत आम्ही मोरा जेट्टीवरती, कारण का आज Atal Setu to gateway of इंडियाचा प्रवास असणार आहे. सो मोरा जेट्टीवरती आता वाजले तीन, तीन वाजून गेलेले आहेत ना, तर थोड्याच वेळात सर्वजण येतील आणि नंतर मग आपण अटल सेतूच्या दिशेला निघू.
हो,
चला जाऊया. जय शिवराय.
जय शिवराय.
अरे ये प्रणव, त्याच्या मम्मीला येऊ द्या ना एक मिनिट.
हे बघा मित्रांनो, मगाशी म्हणाल्याप्रमाणे आजचा इव्हेंट खूप स्पेशल असणार आहे, कारण का आपल्यासोबत प्रितीश आहे आणि हा खूप स्पेशल चाइल्ड असणार आहे आपल्यासाठी आणि त्याची मम्मा डॅडी त्याच्यासोबत आहेत. आणि मम्मी, आपलं नाव सांगा.
अ, नमस्कार, मी योगिता प्रशांत शिरसाट, प्रिथीश प्रशांत शिरसाटची मम्मा. अ, माझा मुलगा प्रिथीश शिरसाट आज सतरा किलोमीटरचा इव्हेंट करणार आहे. अटल सेतूपासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत सतरा किलोमीटरचा हा आमच्यासाठी खूप अविस्मरणीय क्षण असणार आहे. त्याच्यासाठी खूप खूप अ, शुभेच्छा.
या क्षेत्राकडं तुम्ही तुमच्या मुलाला म्हणजे पुढाकार घेतलात?
ॲक्च्युली तो लहान असतानाच अ, त्याच्या मामाने त्याला दीड वर्षाचा असतानाच अ, पाण्यामध्ये हे केलं होतं, कारण त्यावेळेला आम्ही तर घाबरायचो की त्याला पाण्यात वगैरे टाकायला, पण त्यांनी टाकला आणि तो पाय वगैरे मारायला लागला.
हां हां हां
आणि त्यानंतर तर आम्ही स्विमिंग कंटिन्यू केलं. पण ज्यावेळेस आम्ही नाशिकमध्ये सोनकांबळे सरांना भेटलो, ॲक्च्युली त्यावेळेला अ, त्याचं ॲक्च्युअल स्विमिंग चालू झालं.
हां
म्हणजे तो लॅब वगैरे मारायला लागला आणि सगळं स्विमिंग म्हणजे प्रॉपर स्विमिंग एका लाईनमध्ये करणं, स्ट्रोक्स घेणं वगैरे हे सगळं तो सोनकांबळे सरांपासून शिकला ॲक्च्युली.
हां किती वर्षापासून तो स्विमिंग करतो?
तो दीड वर्षाचा असतानापासून स्विमिंग करतो.
दीड वर्षाचा असल्यापासून तो स्विमिंग करतो.
हो हो
आणि तुम्हाला म्हणजे कधी विचार आला का आता इव्हेंट करायला पाहिजे किंवा तुम्हाला प्रोत्साहन कोणी केला किंवा सुचवला कोणी तुम्हाला?
आम्हाला आम्हाला सर्वस्वी आतापर्यंत गाईड सोनकांबळे सरांनीच केलेले आहे.
हां हां
प्रितीशचे कोच त्यांनीच सर्व जे पण काही इव्हेंट्स आहेत प्रितीशचे, प्रितीशनी ज्या कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट केलं, विन केल्या ज्या कॉम्पिटिशन्स, त्या सगळ्या सरांमुळेच आहेत. त्यांनी पूर्ण आम्हाला मार्गदर्शन केलं.
ओके. आणि प्रितीश आपल्या सोबत आहे. प्रितीश, काय म्हणशील, काय कसं वाटतं आता फायनल?
अ, आजचा हा जो क्षण आहे तो खरंच खूप अ, अविस्मरणीय क्षण आहे माझ्यासाठी पण, जशी मम्मी बोलली. आणि अ, जर सरांसारखा एक्सपर्ट माणूस माझ्या गायडन्सखाली, म्हणजे आम्हाला जर गाईड करायला सरांसारखा जर माणूस असेल तर या जगात काहीही शक्य आहे. फक्त तुमच्यामध्ये ती जिद्द असली पाहिजे आणि ती तुमच्या अ, अंगात फक्त ती चिकाटी असली पाहिजे की अरे चला होऊन जाईल, करूया आपण. तसं फक्त तुम्हाला प्रोत्साहन करणारं तुमच्या आयुष्यात कोणीतरी पाहिजे, जसं माझ्या आयुष्यात माझे आई बाबा आणि माझे गुरु म्हणजे माझे सोनकांबळे सर आहेत.
भरपूर तुला शुभेच्छा माझ्याकडून. आणि पप्पा सुद्धा आहेत त्यांचे. पप्पा, आपलं नाव
माझं नाव प्रशांत शिरसाट.
काय सांगाल मुलाबद्दल?
प्रितीश पावणे दोन म्हणजे दीड वर्षाचा होता तेव्हापासून त्याच्या मामाने त्याला स्विमिंगला टाकलं आणि आम्ही ते पुढे प्रोत्साहन करत गेलो. माझं फक्त एकच सांगणं आहे की जेवढे पण स्पेशल किड्स आहेत त्याच्या सगळ्यांच्या पेरेंट्सने त्या मुलांना पाण्यात उतरावं. पाण्यात जे पद्धतीने ते लोक हेडडाऊन करतात आणि जे प्राणायाम होतो त्याच्यामुळे त्यांना ब्रेनला ऑक्सिजन प्रोव्हाइड होतो आणि त्यांना त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होते. आज हा सी पी मुलगा जो नॉर्मल म्हणजे म्हणतात ना कमी नॉमिनल सेलेबल राहिला, सी पी झाला तो फक्त स्विमिंगमुळे. तर प्रत्येक आईवडिलांना माझी विनंती आहे की त्यांचं मुलगा जर मूल जे स्पेशल चाइल्ड असेल त्यांनी त्याला पाण्यात नक्की उतरावं. त्यांच्यातला जो आहे देव कुठेतरी कमी देतो, तो काहीतरी जास्त देतो. आज त्याने पाच किलोमीटरसुद्धा पूर्ण केलं आहे. त्याने पन्नास मिनटं आणि एकवीस सेकंदामध्ये पाच किलोमीटर अंतर समुद्रात पूर्ण केलं, काशा रॉक टू रेवसपर्यंत. आणि आज तो अटल सेतू ते गेटवे ऑफ इंडिया करतो आहे. तर आईवडिलांनी अजिबात घाबरू नका, मुलांना पाण्यात उतरवा, त्यांना प्रोत्साहन करा, होऊ शकतं आणि ते होतं.
सीपीच्या मुलांसाठी इन्स्पिरेशन
माझं एवढंच म्हणणं की जेवढी स्पेशल किड्स आहेत त्या सगळ्या पॅरेंट्सने त्या मुलांनी स्विमिंगकडे वळावं.
हा इव्हेंटच
आणि आम्हाला जसं मार्गदर्शन लाभलं तसे सोनकांबळे सर प्रत्येकाला मार्गदर्शन करायला कायम अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही तुमचं इनिशिएट करा, सर तुमच्या पाठीशी आहेतच.
ओके, शुभेच्छा तुम्हाला. आई आईना काय बोलायचं आहे?
हा मला हे म्हणायचं होतं, हा इव्हेंटच आम्ही सीपीच्या मुलांचं इन्स्पिरेशन, त्यांच्यासाठी इन्स्पिरेशन म्हणून करत आहोत खास.
करत आहोत.
हो.
आणि कोच सुद्धा कोच सुद्धा आपल्या समोर आहेत. सर, काय सांगाल प्रितीशबद्दल?
मी हरी उर्फ अनिल सोनकांबळे सर, नाशिकमध्ये चीफ मॅनेजर होतो महानगरपालिकेच्या स्विमिंग पूलवर. आणि ज्यावेळेस मला प्रितेश भेटला तर प्रितेशचे मी जी ती कला अवलंबली आणि कला बघितली आणि त्याच्यामध्ये मी ते शोधलं का हा नक्की स्विमिंगमध्ये चांगल्या प्रकारे विजय मिळू शकतो. आणि मी त्याला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन दिलं आणि त्यांना सपोर्ट केला. आणि प्रितेशनं चांगल्या प्रकारे सी पी असून देखील त्यांनी खूप चांगल्या प्रकारे स्विमिंगमध्ये प्रतिसाद दिला. आणि फर्स्ट इव्हेंट मी त्याचा काशा खडक ते कारंजा रेवस बंदर असा पाच किलोमीटरचा जो इव्हेंट मी केला तर त्यांनी खूप अप्रतिम असा केला आणि खरोखर समाजापुढे एक आदर्श म्हणून आहे, प्रीतीचा एक आदर्श आहे असं ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो. परंतु आता हे जे अटल सेतू ते गेट ऑफ इंडिया सतरा किलोमीटरचा हा जो इव्हेंट आपण करत आहोत तर हा खरोखर एक अविस्मरणीय प्रसंग आहे आणि समाजापुढेसुद्धा हे मुलं हम किसी से कम नाही असं ते दर्शवून देतात आणि चांगल्या मुलांपेक्षाही ते मुलं चांगले करू शकतात.
ओके सर, तुम्हाला अ, पूर्ण परिवाराला माझ्याकडून शुभेच्छा आणि तुमचा मुलगा पण भारी आहे, मस्त एकदम बोलतो.
Thank you, thank you.
अ, ठीक आहे, thank you, thank you so much. मित्रांनो, प्रितीश सोबत बोलून खूप भारी वाटला आणि जर तुम्ही त्याचा बोलणं पर ऐकला नसाल तर जाऊन एकदा परत एकदा ऐका. जे तो बोलला आहे ते तुम्हाला नक्कीच पटतील आणि तुम्ही या परिस्थितीमध्ये, कुठली परिस्थितीमध्ये असो, कधीच हार नाही मानणार असे ते शब्द वापरलेत त्याने. खूप भारी वाटलं ते ऐकून, भारी वाटलं, भारी मुलगा आहे. सर प्रितीश, हाय कर हाय.
तू आता हात लावायचा नाही याला बॉडीला.
हा सर, अजिबात नाही. तुम्ही तुम्ही बोलणार तोपर्यंत काय हालचालच नाही करणार सर मी. नाही नाही, तुम्ही.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आज दिनांक दहा एक दोन हजार सव्वीस रोजी प्रितेश योगिता प्रशांत शिरसाट हा एक अटल सेतू ते गेटवे ऑफ इंडिया हा सतरा किलोमीटरचा सागरी अंतर यशस्वीरित्या पार करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्याकडे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून निरीक्षक म्हणून मयेकर सर आलेले आहेत आणि त्याचे प्रशिक्षक तसेच त्याची सपोर्टिव्ह टीम इथे आलेली आहे आणि हा कार्यक्रम त्यांनी लवकरात लवकर पार करावा अशा त्याला शुभेच्छा open water sea swimming association तथा महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोड आणि पाया पड. सोड, हा सोड ना. ओके, गणपती बाप्पा
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की
की जय.
जय.
कुठला पाय ठेवतो? छोटी बोट आहे ना तुझ्यासोबत?
खालपर्यंत हे ड्रॉप करू ना.
हा चल, हा चल, हा स्टार्ट. गणपती बाप्पा हा, चलो स्टार्ट.
मोरया.
हा ये इकडे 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 या साईडला. चलो come on Pritesh, come on. Yes yes, very good very good, come on, good, very good, come on. बोटी जा, बोटीच्या तिथे जा. बरोबर आहे. हा हळू हळू हळू. हा ओके गुड,
चार अकरा वाजता त्यांनी उडी मारली पाण्यामध्ये.
चार वाजून अकरा मिनिटांनी त्यांनी जम्प घेतलेले आहे.
हो.
आणि बघा आपल्या समोर अटल सेतू आणि सुरू आहे प्रवास.
very good. हा असा कमॉन.
मोबाईल.
अरे well done well done. Pritesh full. Well done well done, come on come on Pritesh, come on, go. Very good very good, come on come on, full full Pritesh full.
Come on boy, come on.
Come on,
Good, good, come on.
full full.
Pritish, full. Full, Pritish. Full, Pritish. चल पटापट.
हा, good good good, come on, yes, very good, come on, come on, come on Pritesh, come on.
तर मित्रांनो, संतोष आता आपल्या समोर आहे, अं, जो हे सर्व असे इव्हेंट मॅनेज करत असतो. तर आता तो आपल्याला सांगेल की आपण किती किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला आहे.
आता आपण जो प्रवास आहे तो आपला कमीत कमी सतरा किलोमीटरपैकी आता तीन किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे शेवट.
हा, बाकी आहे.
तर आपण आलोय आता मिडल ग्राउंडला आपण टर्न करून सतराशे मीटर आहे गेटवेचा डिस्टन्स, म्हणजे जवळजवळ इथून मिडल ग्राउंडवरती एक किलोमीटर आहे, अडीच ते तीन किलोमीटरचा डिस्टन्स शेवटचा राहिलेला.
हा, आणि आता कसा स्विम केला त्याने?
छान केलं, ब्रेस्टस्ट्रोकमध्ये करतोय स्विमिंग, पण छान करतो.
हा, म्हणजे हा इव्हेंट बेस्टस्ट्रोक मध्ये होता का आपला?
नाही, त्याचा स्ट्रोकच ब्रेस्टस्ट्रोक आहे, त्यामुळे तो ब्रेस्टस्ट्रोकमध्ये स्विम करतो.
असं आहे. ओके दादा,
हा फ्रीस्टाईल पण करतोय, पण जास्त ब्रेस्टस्ट्रोकमध्ये करतोय, पण कंटिन्यू करतोय.
ओके दादा, जय शिवराय.
जय श्री.
शिरसाट फॅमिलीकडून आपल्याला सकाळचा स्नॅक्स आलेले आहेत ना सर?
Yes sir, हो हो, त्यांच्याकडनं आलेलं आहे.
okay सर आहेत. आता तुम्ही जम्प घ्याल की नाही?
हो, मी जम्प घेतोय ना, त्याला ते प्रोत्साहन मिळतं ना, त्यासाठी जम्प घ्यावंच लागणार आहे.
हा बरोबर. ओके,
आणि त्या प्रोत्साहनामुळेच तो त्याला पण प्रोत्साहन मिळतं आणि तो स्विमिंग फास्ट करतो.
बरोबर सर, बरोबर.
असं आहे.
ओके, संतोष सर पण आहे तिकडं. दादा
Come on, finish finish finish.
बोट आहे समोर, सांग त्याला.
Come on, Coco. Come on, come on, boy, come on. Pritesh, come on. Pritesh, Come on, boy, come on. Pritesh, come on. Come on, come on, come on, Come on! Come come fast, come fast. Very good, finish! Finish, come on! Very good, very good, come on! Come on!
Come on, come on,
Come on, Pritesh! Side Pranav side थोडा. Pranav, come on! Come on! Yes! Come on,
Come on, Pritesh.
Come on, Bobo! Come on, boy, come on! Pritesh, finish! Pritesh, finish! Come on! Come on! Come on, fight! Ah. Pritesh!
Come on, Pritesh.
Pritesh, left side, left side! Left side!
हम्म, हा बघा मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया आणि आपला हा प्रितेश भरपूर मोठा प्रवास करून, स्ट्रगल करून तो फायनली हा प्रवास पूर्ण करत आहेत आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी त्याच्या घरातले सर्वजण आलेले आहेत, फॅमिली मेंबर्स. बघा, दादा लोक सर्व आलेले आहेत. हे बघा.
त्याला इकडून घ्या. हा, इथून इथेच घ्यायला हे काय चालू आहे त्याला त्याला जमणार पण नाही. त्याला दोघं जण उचलायला लागतं.
Come on, boy, come on, come on. Come on, this side, this side.
दोन्ही दोघं जण हात हात त्याच्या गबलेत हात पाय कापायला. नाही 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 बसू ना तिथं. नाही नाही ते पूर्ण
लाट येईल, लाट येईल त्याच्यावर.
त्याला हे वर घे शिकू, पहिलं वरती घे, नाही तर तो सोलून निघेल पूर्ण. हा, उभा. मग तुम्ही जाऊ नका, तुम्ही मागे या, तुम्ही मागे या.
Hip, hip, hooray! Hip, hip, hooray! Hip, hip. Well done, boy, well done.
Very good, very good.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आज आपण इथे उपस्थित आहोत गेटवे ऑफ इंडिया इथे. आपण सकाळी सर्वांनी पाहिलं सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि काही विटनेससुद्धा आहेत. प्रितीश योगिता प्रशांत शिरसाट याने हा जो सतरा किलोमीटरचा साग सागरी अंतर आहे हा यशस्वीरित्या पार केलेला आहे. तर आपल्याकडे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून निरीक्षक म्हणून मयेकर सर आलेले आहेत, तर त्याचा ऑफिशियल टायमिंग ते डिक्लेअर करतील. Sir please.
प्रितीशाचा महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेतर्फे हार्दिक स्वागत. आणि त्यांनी हे अंतर तीन तास चाळीस मिनटं आणि वीस सेकंदामध्ये पूर्ण केले.
मस्त. कमान.
तसेच प्रितेश कडून हा चांगला मेसेज जातो एक प्रत्येकाला समाजामध्ये, तर पुन्हा एकदा त्याचे पहिले अभिनंदन. आणि तसेच ओपन वॉटर सी स्विमिंग असोसिएशनतर्फे ट्रॉफी जे लाँग डिस्टन्सचे नॅशनल प्लेअर आहेत जयेश पाटील हे त्याला देतील. ठीक आहे. आणि सर्टिफिकेट राज पाटील आणि साई पाटील हे दोघं international long distance sea swimmer तसेच विंड सर्फर आहेत, ते दोघं देतील. तसेच त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि त्याच्या आईवडिलांनी तसेच त्याचे कोच यांनी खूप म मेहनत घेतलेली आहे त्याच्यावरती, तर त्यांचेही हार्दिक अभिनंदन. आणि सर्व जे इथे आलेले आहेत त्यांचं स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रितीशचे कोच आपल्यासोबत आहेत आणि रात्रीपासून बिना झोपता त्याच्यासोबत त्याला हाक मारत त्यांनी प्रोत्साहन करून त्याचा आज इव्हेंट पूर्ण करून घेतलेला आहे.
ये
सा काय सांगाल, कसं वाटतंय?
आनंद वाटतो, कारण मी ह्या ज्या विकलांग मुलांना मी स्विमिंग शिकवत असतो आणि सध्या मी मॅनेजर म्हणून रिटायर झालो आहे, परंतु मी पूर्ण ह्या मुलांमध्ये वाहून घेतले आहे. आणि सकाळी आपण विकलांग मुलांना शिकवतो आणि संध्याकाळी पण विकलांग मुलांना शिकवतो. तसेच प्रितीश योगिता शिरसाट यांना रात्रंदिवस मी रात्रीची प्रॅक्टिस घेतली आणि कसं स्विमिंग करायचं, काय करायचं, त्यांना प्रोत्साहन दिलं, त्याची भीती काढली आणि त्यांनी हे अंतर खरोखर म्हणजे तीन तास चाळीस मिनटात अगदी त्यांनी पूर्ण केलं. हा सामाजिक समाजासाठी हा एक आदर्श झालेला आहे आणि खरोखर ह्या विका दिव्यांग मुलांसाठी प्रितीशनं एका समाजापुढं आदर्श निर्माण केलेला आहे. आणि या मला नक्कीच वाटतं का ऑल संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण भारतातून याचा आदर्श घेतील आणि प्रत्येकाच्या आईवडील त्यांच्या स्वतःच्या मुलांकडे असलेल्या विकलांग मुलांकडे ते लक्ष देतील अशी मला ग्वाही वाटते.
सर, असे किती स्टुडंट आहेत तुमच्याकडे?
मी आत्तापर्यंत पन्नास एक मुलं, पन्नास सहा म्हणजे साधारण शंभर दोनशे मुलांना शिकवलेले आहे. यापूर्वी मी एकाच वेळेस छप्पन्न अंध मुलींना शिकवलं होतं. अंध मुलींना मी राज्य पातळीपर्यंत, जिल्हा पातळीपर्यंत त्यांना मेडल मिळवून दिलेले आहे. परंतु हा एक इव्हेंट मी सुरू केलेला आहे. हा जे फिजिकली हँडिकॅप आणि मेंटली रिटायर्ड या मुलांसाठी मी अहोरात्र प्रयत्न करत असतो आणि त्याचा फळ मला त्यांनी जे अंतर नवीन विक्रम करतात तर मला पूर्णपणे समाधान मिळतं आणि तेच फळ मला मिळतं.
ओके सर, तुम्हाला पुढच्या वाटचाल वाटचालीसाठी शुभेच्छा. अशाच पराक्रमी विद्यार्थी तुमच्या हातून घडो हीच इच्छा. धन्यवाद sir.
Thank you sir, धन्यवाद.
प्रितेशचे मम्मी डॅडी आपल्या सोबत आहेत आणि काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप खूप मोठी प्राऊड मुवमेंट आहे.
हां,
त्याने एवढं अंतर एवढ्या हिमतीने पूर्ण केलं, जिथे आम्ही लोक घाबरत होतो पण त्याने ते पूर्ण केलं आणि त्याच्या त्याच्या चेहऱ्याचा आनंद बघून आम्हाला खूप बरं वाटतं आहे. आणि thank you very much to Sonkamble sir, ज्यांनी हा इव्हेंट पूर्ण घडवून आणला त्याच्याबद्दल.
खूप बरं वाटतं. ओके. आणि नंतर आई आहे. आई, पहिला पाच किलोमीटरचा प्रवास आणि आता सतरा किलोमीटरचा प्रवास कसा होता तुमच्यासाठी?
सतरा किलोमीटरचा प्रवास जास्त अवघड होता पाच किलोमीटरपेक्षा आणि अ, खरंच आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की त्यांनी एवढा सुंदर जागतिक विक्रम केलेला आहे आणि एक समाजापुढे छान आदर्श ठेवलेला आहे की दुसऱ्या मुलांनाही त्यांनी प्रेरित केलं आहे असं मी समजते.
हा, बरोबर.
आणि त्याच्यासारख्या मुलांनी अजून प्रेरित व्हावं, अशा इव्हेंटमध्ये भाग घ्यावा आणि असेच रेकॉर्ड करावे. आणि त्याच्यात मला सगळ्यात पहिले सोनकांबळे सरांना thank you म्हणावं असं वाटेल मनापासून आणि तुमच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद सगळ्यांना. प्रणवला, प्रणव आयर्नमॅन, एकदम मनापासून धन्यवाद त्याला.
रात्रीपासून त्याच्या सोबत आहे.
रात्रीपासून नाही, तो द- जवळजवळ मागच्या आठवड्यापासून त्याच्याबरोबर आहे, त्याला मनापासून धन्यवाद.
असं आहे काय? ओके. आणि आता प्रितीश आपल्या सोबत आहे. Pritish, finally certificate and trophy तुझ्या हातात आहे, कसं वाटतंय? जे जिद्दीने तू पाण्यात उतरल्यास ती जिद्द तुम्ही पूर्ण केली, जी चिकाटी अंगात होती ती सर्व भरून काढलीस आज, फायनली कसं वाटतंय?
माझ्यासाठी गेली तीन महिने मी दिवस रात्र प्रॅक्टिस करतोय. एकही दिवस असा गेला नाही आहे ज्या दिवशी मी स्विमिंगची प्रॅक्टिस केली नसेल. आणि सोनकांबळे सरांना मी विशेषतः thank you म्हणू इच्छितो, कारण त्यांच्या योग्य मार्गदर्शन योग्य त्यांनी जर मार्गदर्शन नसतं केलं तर मला नाही वाटत की हा इव्हेंट हा एवढा या एवढा या एवढ्या उंच शिखरापर्यंत मी खरं तर पोचलो असतो. तर पहिले तर सोनकांबळे सरांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि सगळ्या टीमला पण खूप Thank you. प्रणवला पण खूप जास्त त्याचे धन्यवाद, कारण तो मागच्या आठवड्यापासून माझ्यासोबत आहे आणि गाईड सरांचा आणि प्रणवचा गायडन्स नक्कीच आजच्या इव्हेंटसाठी मला खूपच हेल्पफुल ठरला. तर मी सोनकांबळे सरांचे आणि प्रणवचे सर्वात पहिले तर खूप खूप आभार मानेन.
आणि आता पुढचे काही गोल सांगू शकशील?
पुढचे तर गोल आता बघा, आपल्याला पॅ पॅरा ऑलिम्पिकमध्ये अप्रोच करायचं आहे. आता बरेच असे उंच शिखरं आहेत. I don't want to limit myself till here. आपल्याला खूप अजून पुढे खूप अजून पल्ले गाठायचे आहेत. तर आणि आपण आता इंग्लिश चॅनल पण आता लवकरच करणार आहोत, म्हणजे त्याची पण आपण आता लवकरच प्रॅक्टिस चालू करणार आहोत. तर मला नक्कीच खात्री आहे सोनकांबळे सरांनी ज्या चिकाटीने, ज्या जिद्दीने ह्या इव्हेंटमध्ये मला गायडन्स दिलेला, नक्कीच तसं तसंच त्या इव्हेंटमध्ये सुद्धा ते मला गाईड करतील आणि त्या त्यासाठी सोनकांबळे सरांचे खूप खूप मनापासून आभार. माझ्या कॉलेजबद्दल पण तुम्हाला थोडं सांगू इच्छितो. श्री एस के सोमय्या विनय मंदिर या यांनी या इव्हेंटमध्ये सुद्धा पण मला खूप मोठा सपोर्ट दिलेला आहे. श्री अमोल महाजन, श्री सुनीता भोसले, श्री सुशील ठक्कर यांच्याशिवाय हे इव्हेंट, हा पल्ला, एवढा मोठा पल्ला मी गाठू शकलो नसतो. ज्या प्रकारे मला कॉलेजनी कॉपरेट केलं, म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला कॉलेजनी सर सहकार्य केलं, त्या त्याच्यासाठी मी श्री एस के सोमय्या विनय मंदिर या शिक्षकांच्या आणि या पूर्ण सहकाऱ्यांच्या टीमचा पूर्ण मनापासून आभारी आहे.
अं, हे बघा, आता आपल्या समोर सर्व त्याचे फ्रेंड सर्कल, फॅमिली मेंबर सर्व आले होते त्याला चेअरअप करण्यासाठी. आणि त्याचे मामा आहेत. मामा, नाव आपला?
माझं नाव साहेबराव पंडित बनसोडे.
काय सांगाल त्याच्या पराक्रमाबद्दल?
प्रीती शिरसाट याने अहोरात्र मेहनत घेऊन, प्रयत्न करून आज जे यश संपादन केलेलं आहे त्याचं सर्वांच्यातर्फे, आमच्या परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन करत आहोत आणि असंच उंच उंच शिखरं त्याने सर करत राहो हीच आमच्या परिवाराकडून शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि आपल्या समोर दादा सुद्धा आहे. अं, दादा नमस्कार. दादा, नाव आपला?
नमस्कार, श्रीकांत कोथिंबीरे.
काय सांगशील या भावाबद्दल ज्याने हा सतरा किलोमीटर प्रवास पूर्ण केला?
मी खूप खुश आहे की हा एवढा लहान वयामध्ये नी हे योग केलं आहे, म्हणजे प्रयत्न केलं, अचिव्हमेंट केलं आहे. खूप अ, अभिमान वाटतं आम्हाला या बाबतीत.
आणि स्टार्टिंगला जेव्हा तुला समजलं का असा असा हा इव्हेंट करणार आहे, तेव्हा मनामध्ये काय आला होता?
हो, मी खूप प्राऊड होतो, म्हणजे प्राऊड फिलिंग वाटली की हा करू शकतो आणि अजून पुढे जाईल.
हां
त्यांचे कोच सर आहेत आपल्यासोबत, ते तर अजून त्या सपोर्टमध्ये हा खूप इंटरनॅशनलपर्यंत पण जाईल.
हां
गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण जायचं नाव पाहिजे आपल्याला आता.
हो, नक्कीच नक्कीच.
<laughs> हो, चालेल, thank you.
ओके, शुभेच्छा तुम्हाला सर्व. धन्यवाद.